नमस्कार. मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे? आता याच्या अगोदर आपण मानव आनंदापासून कसे व का दूर जात आहे याच्या अगोदरचे मुद्दे आपण पाहिले. दुःख, भीती, आत्मविश्वासाची कमी, तसेच लालच, हे मुद्दे आपण पाहिले. आता पाहूया आपण आळस व संकोचित वृत्ती. या गोष्टीमुळे सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे, लोक आनंदापासून दूर जात आहे. कारण आळस हा माणसाचा शत्रू आहे. म्हणून कंटाळा आणि आळस असू नये. कंटाळा आणि आळस असला तो मनुष्य जीवनात काही करू शकत नाही. म्हणून कंटाळा आणि आळस असूच नये. आळस जर असेल तर त्यास कोणतंही काम करू वाटत नाही. कारण आळसाने एकतर तो त्याची तब्येत बिघडून जाईल, त्याचं आरोग्यसुद्धा बिघडून जाईल आणि त्यास काहीच करू वाटणार नाही, चालूसुद्धा वाटणार नाही, काहीच करू वाटणार नाही. म्हणून आळस हा माणसाचा शत्रू आहे. आळसाने माणसाचे जीवन नष्ट होतं, जीवनाचा सत्यानाश होतो, आनंदी रंगीन सुखमय जीवनाचा सत्यानाश होतो. म्हणून आळस असू नये. कारण आळस करसाल, एखाद्या गोष्टीचा जर आळस करसाल तर तुम्हाला काय मिळेल, तुम्ही काय खासाल, तुम्ही कसं जगसाल? म्हणून आळस करू नये. आळस जर केला तर तुम्हाला काही भेटणार नाही आणि तुमच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होणार नाही. तसेच तुमचं जीवन बिघडून जाईल आणि तुम्हाला जे पाहिजे ते मिळणार नाही आणि तुम्ही मग दुःखी होसाल, अस्वस्थ होसाल आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकणार नाही आणि तुम्ही आनंदापासून दूर जासाल. म्हणून आळस झटकून टाका आणि जोमाने उत्साहाने आपल्यामध्ये परिवर्तन करा आणि जोमाने उत्साहाने कामाला लागा आणि मेहनत करा, कष्ट करा, श्रम करा, परिश्रम करा आणि तुम्हाला हवे ते मिळून जाईल. तुम्ही जर कष्ट करत राहिला, काम करत राहिला, मेहनत करत राहिला तर तुम्हाला हवे ते मिळून जाईल आणि तुमची जी तब्येत आहे ती सुद्धा चांगली राहील आणि तुमचं आरोग्य टिकून राहील. काम करणे म्हणजे एक प्रकारचा व्यायामच आहे. कष्ट करणे म्हणजे एक प्रकारचा व्यायामच आहे. कष्ट करणे, काम करणे, मेहनत करणे याच्यामुळे अनेक गोष्टी साध्य होतात. एक तर तुमची प्रकृती चांगली राहील, तुमचं आरोग्य टिकून राहील. दुसरं म्हणजे तुम्हाला पैसा मिळेल आणि त्या पैशातून तुमच्या ज्या गरजा आहेत पूर्ण करायच्या त्या गरजा पूर्ण होऊन जातील. आणि दुसरं म्हणजे समाज तुम्हाला नावं ठेवणार नाही, समाज तुम्हाला नावं ठेवणार नाही आणि कोणी तुमच्याकडे वाकड्या नजरेने बघणार नाही आणि तुमची समाजात बदनामी हेटाळणी होणार नाही आणि तुमचा स्वावलंब स्वाभिमान टिकून राहील. म्हणून आळस करू नका, तर श्रम करा, कष्ट करा, कष्ट करा. श्रम कष्ट केल्याने तुमचं जीवन सुखी होईल, रंगीन होईल. काम करण्यामध्ये वेगळीच मजा असते, कष्ट करण्यामध्ये वेगळीच मजा असते आणि त्यामुळे माणसाचं मन सुद्धा प्रसन्न राहते. एकदा जर काम करण्याची सवय लागली, कष्ट करण्याची सवय लागली तर तुम्ही तंदुरुस्त राहसाल, तुमचं आरोग्य नीट राहील आणि तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकल आणि तुमचा गेलेला आनंद परत मिळेल. सतत काम केल्याने, कष्ट केल्याने व्यायाम तर होतच होतो शरीराचा, परंतु समाजात, तुमच्या पाहुण्या रावण्यात, तुमच्या परिवारात तुम्हाला इज्जत मिळेल, तुमची प्रतिष्ठा वाढेल आणि तुमच्या चेहऱ्यावर एक आनंद झळकल, तुम्ही प्रसन्न राहसाल आणि सतत आनंदी राहसाल. म्हणून आळस झटकून टाका, कारण आळस माणसाचा शत्रू आहे. जो मनुष्य आळशी असतो त्याला कुठेही इज्जत नसते, प्रतिष्ठा नसते, मान नसतो, सन्मान नसतो आणि त्याची प्रकृती सुद्धा टिकून राहत नाही. तो नेहमी आजारी पडतो, नेहमी आजारी पडतो, कोणता ना कोणता रोग त्याला होत असतो आणि त्याचं मन सुद्धा प्रसन्न राहत नाही. तो सतत नाराज राहतो आणि तो आनंदापासून तर कोसो दूर जातो. म्हणून आळशी होऊ नका, कोणत्याच बाबतीत आळसपणा करू नका. म्हणून चांगलं फ्रेश राहा, काम करा, कष्ट करा. आपलं कर्तव्य काय आहे ते ओळखून तुम्ही आपलं कर्तव्य पूर्ण करा.
असं जर केलं तरच तुमचं जीवन सुंदर बनेल. म्हणून आळस झटकून टाका, आळस ठेवू नका. कारण आळस या कारणाने सुद्धा माणूस आनंदापासून दूर जातो. आळस ठेवल्याने तो सुखी राहत नाही, कारण त्याला आळसी माणसाला कोणीच चांगलं म्हणत नाही, कोणीच त्याला भाव देत नाही, कोणीच त्याला इज्जत देत नाही, प्रतिष्ठा देत नाही, मान सन्मान देत नाही, कुठेही त्याची बदनामीच होते. म्हणून आळशी राहू नका. आईवडिलांच्या आयत्या प्रॉपर्टीवर, मिळालेल्या आयत्या प्रॉपर्टीवर जगू नका, तर स्वतः मेहनत करा, स्वतः कष्ट करा, श्रम करा आणि स्वतः कष्ट करून श्रम करून जे तुम्हाला पैसा मिळतो, जे तुम्हाला तुमचा दाम मिळतो, त्यात तुमची फार मोठी खुशी असते. त्याच्यामुळे तुमचं मन प्रसन्न होते, त्याच गोष्टीमुळे तुमच्या चेहऱ्यावर आनंद झळकतो आणि त्याच गोष्टीमुळे समाजात तुमची प्रतिष्ठा वाढते, प्रत वाढते, इज्जत वाढते, मान सन्मान वाढतो, मान सन्मान वाढतो. सर्वजण तुम्हाला चांगलं समजतात. म्हणून सतत परिश्रम करा, कष्ट करा, स्वावलंब स्वाभिमानी राहा, आळशी राहू नका, आळस झटकून टाका. आता आळस आणि या आळसाबरोबरच संकुचित वृत्ती ही सुद्धा ठेवू नका. संकुचितपणा ठेवू नका, कशाबद्दलही संकुचितपणा ठेवू नका, कोणत्या गोष्टीबद्दलही संकुचितपणा ठेवू नका. संकुचितपणा ठेवणं म्हणजे प्रगतीला अडथळा, विकासाला अडथळा आणि तुमच्या प्रत्येक गोष्टीला अडथळाच अडथळा. म्हणून संकुचित वृत्ती ठेवू नये. मन मोकळेपणाने वागा, मन मोकळेपणाने वागा. तुमच्या मनात काय आहे ते इतरांना कळू द्या. इतरांसोबत चांगले वागा, इतरांसोबत चांगलं बोला, मन मोकळेपणाने बोला, मनात काही ठेवू नका, संकुचित वृत्ती ठेवूच नका. बिनधास्त वागा, चांगलं वागा. बिनधास्त वागा म्हणजे व्यवस्थित पद्धतशीर वागा, दुसऱ्यांना त्रास होणार नाही असे वागा. आणि संकुचित वृत्ती ठेवू नका, संकोचपणा ठेवू नका, संकोचपणा करू नका. म्हणून संकोचपणा करसाल तर तुमची प्रगती होणार नाही, तुम्ही मागे जासाल. म्हणून आळस व संकुचित वृत्ती ठेवू नका. आळस आणि संकुचित वृत्ती याचा जर तुम्ही नायनाट केला तर तुमचा गेलेला आनंद परत येईल आणि तुमच्या चेहऱ्यावर प्रसन्नता येईल, तुम्ही प्रसन्न राहसाल.
म्हणून आळस तर करूच नका, संकुचित वृत्ती ठेवू नका, कारण या दोन गोष्टीमुळे तुम्ही आनंदापासून दूर जात आहात. म्हणून तुमचा आनंद परत आणा, तुमच्या चेहऱ्यावर खुशी, आनंद परत आणा आणि कोणत्याही बाबतीत, कशाच्याही बाबतीत, कुठल्याही बाबतीत संकुचित वृत्ती न ठेवता मन मोकळेपणाने बोला, मन मोकळेपणाने राहा आणि इतरांशी सुद्धा मन मोकळेपणाने बोला. आपलं कर्तव्य काय आहे हे सुद्धा ओळखा. तसेच जीवन जगत असताना आपला कुठेही कमीपणा होऊ नये याची सुद्धा काळजी घ्या. जास्त ढिलंही वागू नका आणि जास्त कठोरही राहू नका, म्हणजे व्यवस्थित पद्धतशीरपणे राहा. याच कारणामुळे तुमच्या चेहऱ्यावर आनंद येईल आणि तुम्ही प्रसन्न राहाल. अशा प्रकारे आळस आणि संकुचित वृत्ती या कारणामुळेच माणूस दूर जात आहे. धन्यवाद.